राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सब संतन की नमा. श्री शंकरानंद गुरुपादांबुजल्मणे सविलास महामोह ग्राह ग्रासैक कर्म. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. सांगा जवक साहेब, सांगा. नाही केला?
एक सांगतो एक मिनिट. अंतकाल या शब्दाचा भाष्यकारांच्या अनुसरून जरी अर्थ केला तरी सिद्ध
104 वा श्लोक ना? 105वा. हां.
अंतकाल या शब्दाचा भाष्यकारांना अनुसरून प्रसिद्ध असलेला अर्थ जरी केला तरी सिद्धांताला बाधा येत नाही असं त्यांनी ते पुढच्या दोन श्लोकात सांगितलेलं आहे.
हां. प्रसिद्ध अर्थ भाष्यकारांनी इथून केलेला आणि पूर्वीचा कोणता केला होता त्यांनी? त्याच्या आधी केलेला अंतकाल शब्दाचा अर्थ
भ्रमावस्था, भ्रमावस्थेचा
भ्रमावस्थेचा अंत.
अंत, अंत,
म्हणजे दोन अर्थ झाले त्याचे. भ्रमावस्थेचा अंत त्यालाच काय म्हटलेलं आहे?
अंतकाल.
अंतकाळ असा म्हटलेला आहे. आता भ्रमावस्थेचा अंत हा मानवी जीवन चालू असताना होतो, बरोबर आहे. आणि त्याला म्हणून भ्रमाचा अंत झाला की त्या माणसाचा अंत झाला असं गृहीत धरून चालायचं. किंवा द्वैताचा निराश करून अद्वैत अवस्थेची स्थापना.
यासाठी केला होता.
हा, तर तो ते भ्रमावस्थेच्या अंताला अंतकाळ असं म्हणतात.
अंत
हे लक्षात आलं आहे.
शेवटचा दिवस तो.
हां, म्हणजे अंतकाळ कशाला म्हणावं? जसं म्हणलं ना, काय म्हटलं, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याती नास्त्यत्र संशयः. आता अंतकाल, त्याच्यात अंतकाल पदाचा अर्थ असा असा आलेला आहे. आता भाष्यकारांचा अर्थ सांगा.
श्लोक आहे, यद्वांतकाल प्राणस्य वियोगोस्तु प्रसिद्धितः तस्मिन् कालेऽपि न भ्रांतेर्गताय पुनरागमः.
सांगितलं, लोकप्रसिद्धीमुळे प्राणाचा वियोग हा जर अंतकाल मानला तरीही त्या काली सुद्धा त्याला ती भ्रांती गेलेली असती तर ती पुन्हा भ्रांती येत नाही असं सांगितलं.
हां हां नाही. म्हणजे असाही अर्थ लावला किंवा लोकप्रसिद्ध अर्थ कसा आहे म्हणताल की तेव्हा माणसं मरायच्या वेळेला ते म्हणले त्याच्या तोंडात मुखात नाम आलं का, असं ना, ते त्या मरण्याची काय अवस्था. तर मरण्याच्या काळात तो कसा जरी असेल तरी तो भ्रांत नसतो. म्हणून कसाही अंत झाला आणि अंतकाळ पदाचा सामान्य अर्थ अंतकाळही धरला तरी काही अडचण होत नाही.
नाही.
पण खरा अंतकाळ पदाचा अर्थ आहे भ्रांतीचा निरास तो झाला. आणि आता हा अंतकाळ ते म्हणले कसं काय सामान्य माणसासारखा, त्याच्यात काय विशेष अर्थ, ते सामान्य माणसासारखा. म्हणून तत्ववेत्ता पुरुष हा सामान्य माणसासारखाच देहत्याग करतो, त्याच्यावरून काय फारसं काही वेगळं असतं असं काही नाही. चला पुढे.
मरणकाल जरी प्राप्त झाला तरी सुद्धा द्वैत अवज्ञापूर्वक निश्चित झालेला सिद्धांत, अद्वैताचा सिद्धांत तो कधीही बदलत नाही.
अद्वैत सिद्धांत कधी बदलत नाही. एकदा बुद्धीमध्ये ज्ञान प्रस्थापित झालं आणि अज्ञान जळून गेलं तर त्याचं त्या ज्ञानाचा पुन्हा नाश करायला त्याला त्याहीपेक्षा अधिक बलवान ज्ञानाची आवश्यकता लागेल आणि असं ज्ञान कोणतंच उपलब्ध नाही.
नाही.
तर हेच ज्ञान आहे कोणी. म्हणून एकदा बुद्धीत स्थापित झालं तर कोणतंही इतर कोणतंही, कारण तुम्हाला पहिल्या प्रामाण्याला नष्ट करायला दुसरं प्रामाण्य यावं लागेल आणि दुसरं प्रामाण्य जगात अस्तित्वात नाही.
नाही.
म्हणून एकदा आत्मज्ञान झालं तर तो जीव तेव्हाच मुक्त होतो, लगेच तात्काळ, त्याला काही अडचण नाही. पुढे.
हे सांगायचं कारण असे, आध्यात्मिक दुःखाधिकाच्या योगाने मरणोत्काली क्लेश समर्थ क्लेश
हां हां बरं, शिवाय आत्मज्ञान हे प्रमाण प्रमेयाच्या अधीन आहे. असं नाही की ते विश्वास भक्तीच्या अधीन नाही धावलं, तर ते प्रमाण प्रमेय ज्या दिवशी त्याचा म्हणून ज्या दिवशी त्याला तत्वमसी महावाक्य फलीभूत झालेलं आहे तर तो तिथं त्याच दिवशी मुक्त होऊन जातो. म्हणजे असं आहे की त्याला मी मुक्त होईल का आणि माझं पुढं कसं काय होईल असं जे वाटतं ते भ्रमाने वाटतंय, आणि माझं पुढं कसं काय होईल आणि मग का हो आपल्या मरायच्या वेळेला आपल्या मुखात नाम येईल का, हे असले शंका खुळचट शंका येणारच नाहीत त्याला, कारण तो काय झालेला आहे आधीच मुक्त झालेला, त्याला हे शंका यायचं काय कारण आहे त्या.
मुक्त झालेला. मुक्त झाला. त्याला उत्तरायण नाही, दक्षिणायन नाही, काही नाही, तोच काळ आहे.
हा नाही नाही काय नाही काय नाही काय, हाच अंतकाळ, तोच मुक्त, तेव्हाच मुक्त होऊन गेला, त्याला कुठे जाण्याची गरज नाही, भ्रमंती नाही, भ्रांती नाही. चला,
आध्यात्मिक दुःखाधिकाच्या योग
भ्रमंतीचा भ्रांतीशी जास्त संबंध आहे.
हां, चला.
आध्यात्मिक दुःखाधिकाच्या योगाने प्राण्याला मरणाच्या टायमी क्लेश सहन होत नाही.
हां,
मग त्याला कधी मूर्छा येते, कष्ट सहन होतं, तो म्हणतो जीव गेला तरी चालेल.
ते डॉक्टर महाराज सांगत होते, म्हणजे त्यांच्या पूर्वी सांगितलेल्या ह्याच्यात, तर ते म्हटले स्वामी महाराजांची ज्या वेळेला मृत्यूची अवस्था होती ना, तर त्यावेळेला त्यांच्या असे लय एकदम बेचैन होते आणि फार बेचैन झाले होते ते. तर ते असे स्वामी महाराज म्हणजे आपले हे सुरेगावचे आनंदाश्रम स्वामी, तर ते त्यांच्यावर त्यांची जास्त श्रद्धा.
सुरेगावचे आनंदाश्रम
तर त्याच्यात ते का गुरुजी होते त्यांच्याकडनं मला आपल्याला माहीत नाही, पण ते बोलतात नेहमी.
स्वामींचे थांबत होते, तिथंच थांबत होते त्या आश्रमात.
तर ते ज्या वेळेला तर ते असे विकळ अवस्थेमध्ये होते. आता एवढा संन्यासी मनुष्य एवढा मोठा, पण ते अशा विकळ अवस्थेत तर मग ते लोक ते काय असे लोक बोलायचे, तर ते म्हणतात, ते म्हणायचे बोलतायत, तर ते स्वामी महाराज म्हणायचे, म्हणजे बाकीच्या लोकांना हे लोकांनी म्हणायचे अहो शांत राहो, त्या महाराजांना त्रास होतोय मृत्यूच्या वेळेला, आणि तो आपण सगळ्यांनी बडबड केल्या. ते स्वामी महाराज म्हटले अरे बडबड तर करा ना, त्याच्यासाठी तर मी एवढं सगळं गेलं <laughs> म्हणजे बोलत राहा म्हटले. आणि ते म्हटले तुम्ही नका बोलू, म्हणजे स्वामी महाराजांना म्हटले अरे मग मी नाही बोलायचं तर मरायच्या वेळेचं तुम्हाला कळेल कसं काय की काय काय असतं ते. <laughs> असं स्वामी महाराज म्हणायचे. ते म्हटले की तेव्हा ते म्हणायचे, म्हणजे आता मला बोलू द्या म्हटलं, आता थोडा वेळ राहिला माझा आणि मला बोलू द्या, मला खाऊ द्या, त्रास होत असला तरी त्रास होतो हे मला माहिती आहे, पण तो त्रास माझ्या देहाचा चालू आहे, म्हणजे त्याच्याशी प्राणाचा. हा तर त्याच्या हा तर याला म्हणतात जीवनमुक्त पुरुष. त्याला माहिती आहे की काय काय झालंय काय नाही. हो ना, मग आता झालंय तर चाललंय. आता तो एखादा भाग इथं जर ठणकत असेल, आता मी इथे हे बसलो आणि माझा पाय दुखत असेल तर तो काय दुखायचा थोडाच बंद होतो तेव्हा, किंवा तुम्ही पाठ सांगता म्हणल्यानंतर आता माझं मी गप्प बसतो,
वेदना त्याचे होणारच आहे.
त्याचा आणि त्याचा काय संबंध नाही, ते चालूच राहत ते.
क्लेश शारीरिक.
हां असं. पण ते मग सहन, म्हणून आमच्या वारकऱ्याची क्षमता मोठी वाढते, का ह्याची सहन करायची क्षमता मोठी वाढते. काय हो ना, काय होतं, कारण शेवटी मरणारच आहे ना.
तितिक्षा.
मग तर मरायचं तर मरू, पण मग ज्ञानावरती काहीच परिणाम नाही होत. तर ते
ते काय म्हणे, एका देहाचे अवयव सुख दुःख जीवन भोग.
ते देह पाहून जाईल, आपलं काय करायचं त्याच्याशी. चला.
अशा वेळी म्हणजे दुःख सहन होत नाही, अशा वेळी अद्वैत सिद्धांत विसरणे शक्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हां, पण आता शंका करायची त्याला.
हा,
अद्वैत सिद्धांत विसरणं शक्य आहे, कसं काय विसरेल? नाही विसरत. हां चला.
शक्य पाहिजे.
मग त्यांनी तात्पर्य सांगितलेलं आहे, मरणकाळी ब्रह्म साक्षात्कारवान जर पुरुष असला आणि त्याला कसाही जरी किती आघात झाले किंवा कसंही त्याला संकट आलं तरी तो मरणोत्तर विदेह मुक्तच होतो म्हणून सांगितलं.
हां बरोबर. कसलंही संकट आलं म्हणजे ते प्रारब्ध आहे. संकटाचं नाव काय आहे? प्रारब्ध. मग ते जीवनमुक्तालाही सोडलेलं नाही आणि साधारण जीवालाही प्रारब्धाने सोडलेलं नाही, हे कायम लक्षात ठेवायचं. किंवा हे असे एवढे मोठे साधून असं का हो झालं, अशी शंका घ्यायचं कारण अजिबात नाही.
अजिबात नाही. चला.
आता याचा अर्थ त्यांनी अधिक विस्ताराने सांगितलेला आहे या श्लोकात. निरोग उपयुक्तो वा रुग्णो वा विनिपन भूमी मूर्छितो वा त्यजद्वेष प्राणाभ्रांतीर्ण सर्वथा. हा साधक निरोगी असताना, बसलेला असताना किंवा रोगी असताना किंवा क्लेशाने जमिनीवर गडबड लोळत असताना जरी मृत पावला तरी त्याला द्वैताविषयक भ्रांती परत पुन्हा उत्पन्न होत नाही.
बरोबर. नाही.
आणि प्राण्याचा मृत्यू हा पूर्व सुकृत दुष्कृत अशा प्रारब्धानुसार चांगल्या किंवा वाईट पद्धतीने होत असतो आणि ब्रह्मज्ञानजन्य मुक्तीला त्याच्यामुळे कधीही बाधा येत नाही.
बरोबर.
म्हणून साधकाने प्रारब्धावर जास्त विश्वास ठेवण्यापेक्षा अमृतरूपी गोड फळं प्राप्त करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करीत असावा.
बरोबर. म्हणून प्रारब्धावर फार विश्वास ठेवू. आता प्रारब्धा विश्वास म्हणजे कसं आहे की जे आलेलं आहे ते आलेलं आहे, बट ते तुम्हाला माहीत नाही, साधूला माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही काय मागं काय काय उद्याचा दिवस काय उजाडणार आहे हे कुठं काय माहिती, काही संबंध नाही. कारण ते प्रारब्ध जसं आलेलं आहे ते हा त्या प्रारब्धाने ते ते भोग पुढे पुढे चाललेले आणि त्याच्यावर त्याच्याकडे फारसं पाहताही बसू नये. जसं असेल ना, जैशी स्थिती आहे तैशा परी राही त्या प्रारब्धामध्ये. पण मग चिंतनामध्ये चिंतने चिंतने तद्रुपता चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, असं आपलं मानून आपला आपला काल सार्थकी लावावा. पुढे अहो पण प्राणवियोग काली मूर्छादी कारणाने, म्हणजे मूर्छा आलेली असेल प्राणवियोग काली म्हणजे मग अंतकाळाच्या काळाला, मग ज्ञानाचा नाश झाला असताना, मग त्यावेळेला त्याचा डोक्यात शंका आहे अजून की त्याचा ज्ञानाचा नाश झाला असताना पुन्हा, कारण मूर्छा आली म्हणजे ज्ञानाचा असे संबंध लावला.
कारणाने
हा, ज्याला मूर्छित झाला ना मग कुठं ज्ञान आहे तिथं, मग ते कुठं प्रक्रिया सांगतात आभासाच्या सात अवस्था, <laughs> त्यांचीच अवस्था विकळ आहे आणि ते आता आभासाच्या सात अवस्था कशा सांगतील. तर ते म्हटले त्याचा आणि याचा सुद्धा अजून एक भाग आहे. हे चिंतन ज्यांनी केलेले असतात ना, जसं आता न्यायादी घटित ग्रंथ असतात किंवा वृत्तीप्रभाकरादी ग्रंथ, याच्यामध्ये फार प्रक्रिया आलेल्या आहेत. या सगळ्या प्रक्रिया जीवनमुक्त पुरुषाच्या जिवंत राहतात अशा नाही, तर त्यांनी एक अवस्था प्राप्त केलेली असते. त्या सगळ्या प्रक्रियांचं फलित अवस्था असते. असं नाही की त्याला पार सगळ्या पाठ राहिल्या आणि मग त्याच्यात ती बरोबर आहे म्हटले आणि हा जीवनमुक्त याच्याशी काही काडीचा असं. हा पूर्वी त्यांनी चिंतन केलं, सगळे श्लोकही पाठ केले, कितीही श्लोक अभंगन काय लोक म्हणजे अध्ययन करणारा साधक आहे ना, फार साधना करत असताना काय भान नसतं त्याला, किती किती पाठ करतो आणि काय काय कुठलं कुठलं नाही. पण नंतर एक अशी एक स्थिती बांधली जाते की ती सगळ्याचा सार रस हा त्याची ती अवस्था असते.
सार.
म्हणून मग नंतर शेवटला मग त्याच्यात म्हणजे असलं काही लक्षात तर सांगत बी राहील आणि एखादं विसरलं तर विसरू बी शकतं, असं काही नियम नाही त्याचा की ते, कारण मग ते त्याच्याकडे नाही पाहत आणि जर तेवढंच पाहत बसले तर मग आत्मस्थितीचा कसं काय संबंध राहील, असं होईल.
खरं तर आत्मस्थिती तशीच बनते. हरी <clears throat> दिने दिने स्वप्न सुप्तो,
दिने दिने स्वप्नसुप्तो, दिने दिने स्वप्नसुप्तो, दिने दिने स्वप्नसुप्तो.
बरोबर आहे. रधिते विस्मृतेप्ययम,
रधिते विस्मृते प्रियं, रधिते विस्मृते प्रियं, रधिते विस्मृते प्रियं.
दिने दिने स्वप्न सुप्तो रधिते विस्मृतेप्ययम.
दिने दिने स्वप्नसुप्तो रधिते विस्मृते प्रियं, दिने दिने स्वप्नसुप्तो रधिते विस्मृते प्रियं, दिने दिने स्वप्नसुप्तो रधिते विस्मृते प्रियं.
परेद्युर्नानधीतः स्यात्, तस्य परत
परेद्युर्नानधीतस्या, परेद्युर्नानधीतस्या,
परेद्युर्नानधीतः स्यात्, परेद्युर्नानधीतः स्यात्
परेद्युर्नानधीतस्या,
तद्वत् विद्या न नश्यति.
तद्वद् विद्या न नश्यति, तद्वद् विद्या न नश्यति, तद्वद् विद्या न नश्यति.
परेद्युर्नानधीतः स्यात् पर तद्वत् विद्या न नश्यति.
परेद्युर्नानधीतस्यात् विद्या न नश्यति, परेद्युर्नानधीतस्यात्
परज्ञान
तद्विद्या
विद्या न नश्यति, परेद्युर्नानधीतस्यात् तद्विद्या
तद्वत् विद्या न नश्यति. दिने दिने स्वप्नसुप्तो रदिते विस्मृतेप्ययं परेद्युर्नानधीतः स्यात् तद्वत् विद्या न नश्यति.
दिने दिने स्वप्नसुप्तो रधिते विस्मृते प्रियं, परेद्युर्नानधीतस्यात् तद्वद् विद्या न नश्यति. दिने दिने स्वप्नसुप्तो रधिते विस्मृते प्रियं, परेद्युर्नानधीतस्यात् तद्वद् विद्या न नश्यति. दिने दिने स्वप्नसुप्तो रधिते विस्मृते प्रियं, परेद्युर्नानधीतस्यात् तद्वद् विद्या न नश्यति.
दिने दिने स्वप्नसुप्तो हो.
सोपं आहे,
स्वप्न पाहिजे तिथं, बरोबर आहे.
काय तुमच्याकडे काय आहे?
सोप आलंय फक्त, स्वप्न पाहिजे.
स्वप्न सुप्तो,
सोप आलंय फक्त, सोप न नाही आला.
खाली नाही, खाली पण विसरतात, सोपंच आहे. खाली सुद्धा सोपंच आलेलं आहे. सोपंच म्हणलं.
स्वप्न सुप्तो, प झालंय तर स्वप्न करा ना.
हा, न करायचं
हा काय स्वप झालंय, स्वप.
खालीच प्रत्येक ठिकाणी स्वप्न करावं लागतं.
सोप झालंय, सोपं झालं.
हा स्वप्न करा, झालेलं आहे, बरोबर आहे. स्वप्न,
खाली
स्वपच्या जाग्यावर स्वप्न असा शब्द करा आणि खाली बी करा म्हणून. हा
स्वप्न स्वप्न.
ते काहींच्या ज्ञानेश्वरीत खालचा न नाही, स्वप झालंय ना, तर त्याला खाली न अर्धा न जोडायचा आहे.
न न लावा.
खाली काय? नाही नाही, प्रकाशात म्हणलेलं आहे ना, प्रकाशात सांगताना स्वप्न म्हटलेलं आहे.
स्वप्न खाली आहे ना.
आहे ना, मग काय अडचण आहे.
हा, प्रकाशात म्हटलेलं आहे स्वप्न.
चला. दिने दिने स्वप्न सुप्तो हो अधिते विस्मृते अपि अयम परेद्युः न अनधीतः स्यात् तद्वत विद्या न नश्यति. आलं लक्षात? परत ऐका. दिने दिने स्वप्नसुप्तो हो अधिते विस्मृते अपि अयम परेद्युः न अनधीतः स्यात् तद्वत विद्या न नश्यति. आलं लक्षात? मस्केताई सांगता
दिने दिने स्वप्नसुप्त्योः
हो म्हणायचं, तो असेल तर हो म्हणायचं.
सुप्त्योः अधिते विस्मृते विस्मृते अपि अप्ययम्
हां हां. अयम अपि काढल्यावर मग अयम राहिला खाली.
अयं पुरोद्युनापु पुनः पुरेद्युर्नापु पुरेद्युः न
परेद्युः
अनधित.
अधीतः
अनधीतः
अनधीतः स्यात् तद्विद्या न
तद्वत स्यात् तद्वत
स्यात् तद्वत् न अश्यति.
तद्वत विद्या न नश्यति. दिने दिने म्हणजे प्रतिदिनी, दररोज दररोज. आपण काय करतो, आपला एक दृष्टांत दिलेला आहे तिथं की स्वप्नसुप्तो आधिते विस्मृते आपी, हां प्रश्नचिन्ह आहे तसं की जसा आता आपल्याला जेवढं ज्ञान आहे आज दिवसभरात किंवा पाठीमागचं सगळं ज्ञान आपल्याला आत्ता आहे, है ना, जेवढं आपण संपादन केलेलं आहे संसाराचं धरा, पारमार्थिक धरा, काही ओव्या पाठांतर, अभंग पाठ केलेलं. आता आपण संध्याकाळी झोपलो, झोपल्यानंतर काय काय लक्षात राहतं तुमच्या? झोपल्यावरती पूर्ण नील पोझिशन होती, कारण हे अंतःकरणच अज्ञानात काय करतं, प्रवेश करतं आणि मग काहीच नाही. मग तिथं एवढं पाठ केलेलं काय नाही, सपाट झालं नाही. दुसऱ्या दिवशी पहा, दुसऱ्या दिवशी उठलं की ते परत म्हणताय, म्हणजे सगळं दुसऱ्या दिवशी उठलं की करोत्तपादी साधने कोणी साधत गोरांजने, आम्ही नवजो तया वाटा नाचू पंढरी चोहटा. <laughs> हे दुसऱ्या दिवशी कसं काय म्हणायला लागलं?
आपला अभंग चालू आहे ना. पावत आत्मस्थिती कोणी म्हणत उत्तम मुक्ती, तुका म्हणे छंद आम्हा हरीच्या दासा. मग आता हे कुठं पाठ करून आले तुम्ही? पण ते काल केलं आणि रात्री झोपलेले गेलं का नाही सगळं? नाही जात. तसाच ब्रह्मविद्या आहे. एकदा ब्रह्मविद्या आली आणि तुम्ही म्हटला मृत्यूचा तडाखा बसला, इथं सुषुप्ती झाली, तिथं दृष्टांतात सुषुप्ती झाली आणि इथं मृत्यू झाला.
सुषुप्ती तिथं मृत्यू.
मग झाला काय अडचण नाही, मृत्यूने ब्रह्मविद्येचा नाश नाही झाला, तर त्या ब्रह्मविद्येने अविद्येचा नाश करून ती निवृत्त झालेली होती. म्हणजे तिथं समजा जर कोणी म्हणेल की मग ती ब्रह्मविद्या पुढे राहील का, काय कारण राहायची? कारण ब्रह्मविद्या हे शस्त्र आहे आणि ते शस्त्र कशावर वापरलेलं आहे? अविद्या. अविद्येसाठी ज्ञान खड्ग असं म्हटलं. मग ते हे ज्ञान खड्ग अविद्येचा नाश करून ते स्वतःही निवृत्त होतं आणि एक अवस्था त्याला दिली. कोणती अवस्था म्हणताल तर तो जे आभासयुक्त चैतन्य म्हणजे जीव हा ब्रह्मरूप होऊन जातो आणि त्याच काळात होऊन जातो. म्हणून एकदम दृष्टफल आहे हे तत्वज्ञान, हे एकदम दृष्टफल आहे. त्या जीवाला कायमची शांती देऊन टाकली आणि त्याला चालू जीवनातही शांती मिळाली. का तो वटवट का करत नाही, कटकटी का सहन नाही, कसं करत नाही, कटकटी का करत नाही, तर त्याचं कारण आहे त्याला त्याच्याशी गरजच राहिलेली नाही. त्याची काय नाही राहिली गरज नाही. म्हणजे आपल्याला काही मिळवावं असं जेव्हा वाटतं तेव्हा ते अज्ञान असतं. आपण जगावं असं वाटतं तेही अज्ञानच असतं. आपण चांगल्या स्थितीत असावं.